नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं swadaswadkitchen या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. जर तुमच्याकडे ना तीन बटाटे असतील तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता. ही रेसिपी इतकी भन्नाट आहे, जेव्हा तुम्ही मुलांना बनवून द्याल ना तेव्हा मुलं अगदी मनापासून खात एन्जॉय करत ही रेसिपी करतील. इतकी मस्त आणि इतकी छान रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, बऱ्याचदा असं होतं की आपल्या घरी बटाटे असतात, पण जर तीन बटाटे असतील ना तर तुम्ही ही भन्नाट रेसिपी नक्कीच बनवू शकता. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की बटाट्यापासून आपण भाजी किंवा बटाट्यापासून फक्त फ्रेंच फ्राईज बनवतो आणि वेगळं काय बनवता येईल, तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर इथं तर बघा, मी तीन मध्यम आकाराचे हे बटाटे घेतलेले आहेत. आता हे जे बटाटे आहेत ते आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आणि त्यानंतर कुकरमध्ये टाकून आपण ह्या चांगल्या अशा बटाटा जो आहे तो चांगला शिजवून घेणार आहोत. तर इथं बघा, मी तीन बटाटे जे आहेत ते चांगले असे शिजवून घेतले. आता बटाटे चांगले उकडले गेले की ह्याच्यावरची जी काही साल आहे तर ती साल काढून घेणार आहोत. जर तुम्ही मुलांना ही रेसिपी बनवून द्याल ना तर मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीनं सांगते की मुलं तुमचं कौतुक करत रेसिपी खातील, इतकी मस्त आहे. आणि खास तर ही मुलांनाच नाही तर मोठ्यांना पण ही रेसिपी नक्की आवडेल अशी ही रेसिपी आहे. आता हे बटाटे बघा, मी एका मोठ्या बाउलमध्ये काढले आणि आता आपण हे चांगले असे मॅश करून घेतोय. तुम्ही हवं तर हे एखाद्या मॅशरनं किंवा हाताचा उपयोग करून पण हे बटाटे चांगले असे मॅश करून घेऊ शकता. आता इथं बघू शकता बटाटे जे आहेत ते आपले चांगले असे मॅश झालेले आहेत. असे बटाटे चांगले मॅश करून झाले की ह्यामध्ये आता आपण अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये चार मोठे चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत. कॉर्नफ्लॉवर कायमुळे काय होतं, ह्या रेसिपीला चांगलं बाइंडिंग तर येतं, त्याबरोबर ही रेसिपी ना अगदी छान कुरकुरीत पण बनते. तर इथं बघा, आता मी चार चमचे हे कॉर्नफ्लॉवर घातलं. त्यानंतर दोन चीजचे क्यूब घेतलेत. आता चीज क्यूबमुळे काय होतं तर ह्याच्या रेसिपीला चव ना ते अगदी मस्त आणि युनिक अशी चव लागते. मुलांना जर असे चीजपासून बनवली तुम्ही रेसिपी द्याल ना तर मुलांना ही रेसिपी आवडते, कारण बऱ्याच जणांना मुलांना पिझ्झा, बर्गर किंवा चीज घालून केलेल्या कोणत्याही रेसिपी आवडत असतात. त्यामुळे मी ह्याच्यामध्ये चीजचा वापर केला आणि त्यामुळे ती चव अगदी भन्नाट लागते. तर इथं बघा, मी दोन्ही चीज क्यूब जे आहेत ते अशा पद्धतीनं बारीक खिसणीने मी हे खिसून घेतले. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात. लक्षात ठेवा, चीजमध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊन मिठाचा वापर करा. आता हे सगळे जिन्नस आपण चांगलेसे मिक्स करून घेणार आहोत. आता बटाटे आपण जे उकडून घेतले त्यामुळे बऱ्याचपैकी बटाट्यामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, ओलावा असतो, त्यामुळे पाणी न घालता हा गोळा चांगलासा मळून घेणार आहोत.
ह्याच्या प्रमाणामध्ये जर तुम्ही ही रेसिपी बनवून बघाल ना तर रेसिपी अगदी उत्तमच बनते. तुम्ही फक्त मुलांसाठीच कशाला, तर बऱ्याचदा आपल्या घरी किटी पार्टी वगैरे असते, काहीतरी वेगळा स्नॅक बनवायचा असतो, त्यावेळी पण तुम्ही ही वेगळी भन्नाट रेसिपी बनवू शकता. आता बघा याचा गोळा जो आहे तुम्ही चांगला असा मळून घेतलेला आहे. मोळा गोळा जो आहे तो अगदी परफेक्ट बनवून तयार झाला की हा गोळा जो आहे तो आपण एका पोळपाटलाटणावरती काढून घेणार आहोत. आता हा गोळा जो आहे तो खाली चिकटवू नये म्हणून मी थोडंसं खाली कॉर्नफ्लॉवरचं पीठ घातलं आणि बरोबर सुरीने दोन समान भाग करून घेतले आणि ह्यातला एक जो गोळा आहे तो आपण साईडला ठेवून ह्यातला एक गोळा पुन्हा आपण गोलाकार करून हा आपण चांगलासा लाटून घेणार आहोत. ही रेसिपी ना तुम्ही ह्या आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसणार आहे, त्यामुळे जेव्हा तुम्ही ही रेसिपी कुणाला बनवून द्याल ना तेव्हा ते सगळ्यांसाठी ही रेसिपी नवीन असेल आणि त्यामुळे खाणारा प्रत्येकजण तुमचं शंभर टक्के कौतुक करेल. आता बघा ह्या जो गोळा जेव्हा लाटतो ना तेव्हा आपण थोडासा हा पातळ असा लाटून घ्यायचा आणि थोडंसं चिकट असं वाटलं की थोडंसं आपण पुन्हा पीठ टाकायचं, जेणेकरून ते खाली अजिबात चिकटत नाही. साधारणपणे मी इथपर्यंत असं हे लाटून घेतल्यानंतर सुरीनं तर आपण जे कडेचे काट आहेत ना तर ते अशा पद्धतीनं कट करून घेणार आहोत. सुरीचे काट कट केल्यामुळं काय होतं की अशा पद्धतीने ह्याला चांगला असा एक आकार तयार होतो. आता इथं मी चौकोनी आकारामध्ये हे कट करून घेणार आहे. तुम्ही हवं तर तुम्ही गोल-, गोलाकार आकार किंवा त्रिकोणी आकारामध्ये पण हे कट करून घेऊ शकता. जो आकार तुमच्या मुलांना आवडेल तुम्ही तो आकार नक्कीच इथं देऊ शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझं रेसिपी आल्या की त्याचे तुम-, नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्यामध्ये बघायला मिळतील. तर सगळे बघा आपण याचं कट करून घेतले. आता गॅसवरती एका छोट्या पॅनमध्ये बघा मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं कडकडीत तापलं गेलं की गॅस थोडासा मीडियम करायचा आणि ह्यामध्ये आता आपण हे तयार करून घेतलेले चीझी पोटॅटो पॉकेट हे आपण मस्तपैकी तेलामध्ये छान असे सोनेरी रंगावरती परतवून घेणार आहोत. आता मी याला ना चीझी पोटॅटो पॉकेट असे हे नाव दिलेलं आहे. तुम्ही हवं तर तुमच्याकडे जर वेगळं काही नाव असेल तर ते पण तुम्ही देऊ शकता आणि ते नाव तुम्ही मला कमेंटमधून पण सांगू शकता, जेणेकरून मला पण ह्या रेसिपीला काहीतरी वेगळं नाव देता येईल. आता बघा सुरुवातीला आपण हे तेलामध्ये घातल्यानंतर ना दोन मिनिटाला अजिबात आपण न परतताना असंच ठेवून द्यायचं. तुम्ही बघू शकता थोडंसं हे छान असे टम्म असे आकारामध्ये फुगले जातात आणि त्यानंतर आता आपण हे तेलामध्ये परतवून घेणार आहोत. जेव्हा आपण हे तेलामध्ये छान असं फ्राय करतो ना तर तेव्हा काय होतं, गॅस मीडियम ठेवून जर तुम्ही याला छानपैकी फ्राय करून घ्याल ना तर ते अगदी मस्त कुरकुरीत छान लागतात. जर तुम्ही गॅस मोठा ठेवलात ना तर पटकन लालसर होतात, त्यामुळे गॅस मीडियम ठेवून हे छानपैकी फ्राय करून घ्या. छान रंग आला की तेल निथळून मी ते काढून घेतले आणि अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे जे पॉकेट्स तयार करून घेतलेत तर हे पण छानपैकी तेलावरती फ्राय करून घेणार आहोत. हा जो nashta आहे किंवा हा जो स्नॅक आहे ना तुम्ही हा प्रवासामध्ये पण नेऊ शकता. हा गार झाल्यानंतर पण तितकाच मस्त आणि छान लागतो. टोमॅटो केचप असू दे, मेयोनीज असू दे किंवा कशासोबत येईल ते अगदी अप्रतिम लागतात. त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून बघा आणि रेसिपी करताना जर काही शंका असेल तर ती पण मला कमेंट बॉक्समधून सांगायला विसरू नका. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन, जेणेकरून तुमची पण रेसिपी अगदी परफेक्टच बनेल.
तीन बटाट्यापासून आपण जर अशी अफलातून रेसिपी कोणाला करून देऊ ना तर कोणाला पटणार पण नाही की आपण ही फक्त तीन बटाट्यांपासून ही रेसिपी केली. इतकी मस्त युनिक रेसिपी जरूर ट्राय करून बघा आणि जर तुमच्या पाहुण्यांना किंवा गेस्टला पण ही रेसिपी आवडली तर त्यांच्यासोबत पण हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आता सगळे बघा आपले हे चीझी पोटॅटो पॉकेट्स तयार झालेले आहेत. अगदी मस्त असा रंग आलेला आहे, बघतानाच ना तर अगदी काहीतरी असं मस्त दिसतंय आणि हे टोमॅटो केचपसोबत ना तर अगदी अप्रतिम लागतं. मी बऱ्याचदा काय करते, जेव्हा जेव्हा असं काहीतरी पाहुणे वगैरे येणार असतील ना तेव्हा हे आधीच फ्राय करून ठेवते आणि स्टार्टरला वगैरे ना अशा रेसिपी सर्व करते, जेणेकरून काहीतरी युनिक असतं, भन्नाट असतं. त्याच त्याच रेसिपी आपण जर त्यांना देऊ ना तर त्यांनाही खाऊन ते कंटाळा येतो. काहीतरी वेगळं असेल ना तर ते सगळेजण अगदी आवडीनं खातात. रंग बघा अगदी सुरेख आलेला आहे. आपण जी कोथिंबीर वगैरे घातली ना ती अगदी छान पण दिसते. तर तुम्हाला माझी आजची ही चीझी पोटॅटो पॉकेटची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू असे एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी देखील घेत राहा. धन्यवाद. Bye bye.